मी सुदेश शरणप्पा बाबुळगावकर, श्री श्रावणमास भक्त मंडळ, गुरुभेट, सोलापूर. आम्ही सकाळी सिद्धेश्वरला पहाटे आरतीचे आमचं मंडळ आहे. सकाळी सिद्धेश्वरचं आणि गुरुभेटचं काकडा आरती म्हणतो आहे. आम्ही श्रावणमध्ये समाप्ती झाल्यानंतर ना जे प्रसाद वाटप राहत आहे त्याप्रमाणे तुळजापूरला पायी जाणाऱ्या लोकांना आम्ही सगळेजण प्रसाद करतो आहे. सकाळी उपीट करतो आहे, नंतर ना मसाला भात करतो आहे. आणि 2 दिवस आमचं हे असं आहे. काल सुरुवात सकाळी उपीट चालू केलं तर व्यवस्थित प्रतिसाद, पण ह्या वर्षी जरा गर्दी पण जास्त आहे, लोक पण भरपूर आहेत, व्यवस्थित चालू आहे.
आमच्या ग्रुपमधले सर्वजणांनी वर्गणी गोळा करून ते केलेलं जात आहे. सर्वजण वर्गणी गाठलं जात आहे.
आणि स्वइच्छेने, असं कोणाला काही जबरदस्ती नाही, काही नाही की बाबा एवढंच द्या तेवढंच द्या. स्वइच्छेने 11 रुपयापासून 501 रुपयापर्यंत 5000 पर्यंत जे कोणी देतील त्या हिशोबाने आम्ही गोड म्हणून ते प्रसादला घेतलेलं आहे. ते
किती वर्षांपासून
8 वर्ष चालू आहे.
8 वर्ष.
8 वर्ष चालू आहे.
तर ते
बोला
महाराज. अवताडे, श्रावणमास भक्त मंडळातील एक सदस्य म्हणून तुम्हाला असं माहिती देतो की दरवर्षी श्रावण आणि 12 महिने सोमवारी सिद्धेश्वर मंदिरातील काकडा आरतीला सर्व आमचे सदस्य उपस्थित राहतात. तिथल्या झाल्यानंतर गुरुभेटला येऊन आम्ही आरती करतो. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिना काकड आरतीला उपस्थित राहून येणाऱ्या पहिल्या श्रावण समाप्ती, येणाऱ्या श्रावण संपल्यानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी श्रावण समाप्तीचं महाप्रसाद करून लोकांना वाटप करतो. त्याला भरपूर असं प्रतिसाद मिळत आहे. अन्नदाते पण खूप लोक आहेत, असं आम्ही असंख्य लोक आहेत की आम्ही त्यांचं नावसुद्धा घेऊ शकत नाही. काही अन्नदाते आहेत की असं नाव न सांगण्याच्या आठवडीसुद्धा भरपूर असं आम्हाला ते लोक मदत करतात. त्या सर्वांच्या मदतीनं आम्ही महाप्रसाद वाटप करतो. नंतर हां 125 वर्षापासूनची परंपरा ही.
जे भक्त मंडळ आहे 125 वर्षापासून चालू आहे. श्रावण भक्त मंडळ जे आहे 125 वर्षापासून चालू आहे. हे आमच्या वडिलांनी केलेलं आहे, आजोबांनी केलेलं आहे. त्यानंतर आता ही ती पिढी आमच्याकडे आलेली आहे.
तिसरी पिढी
आमची तिसरी पिढी आमच्याकडे आलेली आहे.
नंतर हे राहिलेलं
हे काल आणि आज 2 दिवस ठेवलेलं आहे.
उद्या पण आहे का?
उद्या नाही, आज नाही, आज आज आज
पायी चालत जाणाऱ्या लोकांसाठी 2 दिवस आम्ही प्रसाद वाटप करतो.
साधारण किती भाविक भक्त येतात?
हे भरपूर कर्नाटकमधून येणारे भाविक जास्त असते, जास्तीत जास्त. हां
4-5 पुढे माल जातो.
कालपासून सकाळी सकाळी नाश्त्याच्या स्वरूपात म्हणून आम्ही उपीट करतो. नंतर दुपारून मसाला भात, त्यासोबत एकदा अजून एकटा आमच्या अन्नदाते त्यांनी चहा या वर्षापासून आम्हाला चहा द्यायचं काम चालू केलं. सुरेश वाले म्हणून त्यांनी यावर्षी चहापत्ती न चुकता जेवढं पाहिजे तेवढं चहा आम्हाला ते दिलेत. त्यांच्या रूपाने आम्ही चहाही वाटप केलं या वर्षापासून. आणि दुपारून मसाला भात मी द्यायचं काम करतो.
त्यांनी 8 वर्ष झाले चहा देते.
हां हां.
ओके.
बोला बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर हर.
सिद्धरामेश्वर महाराज की जय.
हर आई राजा.
सदानंदीचा बोल भवानी माता की जय.
जरा सारखा, जरा सारखा, असं साईडला, साईडला.